महामहिम राष्ट्रपती माननीय द्रौपदी मुर्मू यांच्या मराठवाडा दौरा संदर्भात उदगीर शहरात बैठक संपन्न. नमस्कार, मी राम बीडकर, पी एम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया सविस्तर वृत्तविशेष. लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे विविध विकास कामे व मराठवाड्यातील विशेष भव्य दिव्य देखण्या बुद्धविहाराचं महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते उद्घाटन या ऐतिहासिक उद्घाटन सोहळ्याच्या अनुषंगाने स्थानिक बौद्ध बांधवांच्या सोबत मंत्री महोदय माननीय संजय बनसोडे यांच्या दमदार मार्गदर्शनाखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर आपली स्वतंत्र ओळख निर्माण करून शून्यातून आपले अस्तित्व निर्माण करणारे कर्तबगार मंत्री महोदय सध्या परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम पाहत आहेत. मंत्री महोदय माननीय संजय बनसोडे साहेब त्यांच्याच कुशल नेतृत्वाखाली उदगीर येथे बौद्ध विहाराच्या भव्य वास्तूचे निर्माण करण्यात आले असून बहुधा मराठवाड्यातील ते सर्वात मोठे बुद्धविहार असावे. मंत्री महोदय यांच्या अथक परिश्रमातून आणि श्रद्धेतून निर्माण झालेले बौद्ध विहार आणि त्याचे उद्घाटन लातूर जिल्ह्यात सध्या एक चर्चेचा विषय बनला असून महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते होऊ घातलेल्या ऐतिहासिक सोहळ्याबाबत सर्वत्र लातूर जिल्ह्यात उत्सुकता दिसत आहे. महामहिम राष्ट्रपतींच्या आगमनाची वेळ तारीख निश्चित झाल्याने शासकीय यंत्रणा झटून कामाला लागल्याचे सध्या चित्र पाहावयास मिळत आहे. लातूर जिल्ह्यातच नाही तर परभणी जिल्ह्यासह सबंध महाराष्ट्रभर आपल्या अनोख्या कार्यपद्धतीने सतत चर्चेत असलेले विनम्र स्वभावाचे मंत्री महोदय यांचा उदगीरसह लातूर जिल्हावासियांना सार्थ अभिमानच आहे. पी एम न्यूजकरिता उदगीरहून मी राम बीडकरसह मुख्य संपादक किशोर सोनावणे.